नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील काही प्रमुख शिखरांविषयी माहिती पाहणार आहोत. तर आपलं पहिलं शिखर आहे K2 म्हणजेच गॉडविन ऑस्टिन. हे POKमध्ये येते. POK म्हणजे जो आपला जम्मू काश्मीरचा जो भाग आहे, जो पाकिस्तानने जिंकलेला आहे, त्याला पाक ऑक्युपाईड काश्मीर म्हणजेच POK असे म्हणतात. K2ची उंची आहे 8611 मीटर. हे भारतातील सर्वोच्च व जगातील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर आहे उंचीनुसार. जगातील सगळ्यात उंच शिखर आहे माउंट एव्हरेस्ट, त्याला सागरमाथा असेही म्हणतात. माउंट एव्हरेस्ट नेपाळमध्ये येते आणि माउंट एव्हरेस्टची उंची आहे 8848 मीटर. त्यानंतर आहे कांचनगंगा. कांचनगंगा सिक्कीम राज्यामध्ये येते आणि कांचनगंगाची उंची आहे 8598 मीटर. कांचनगंगा हे भारताच्या ताब्यातील सर्वोच्च शिखर आहे, म्हणजे आता भारताच्या ताब्यात जो एरिया आहे त्यामधील सर्वात उंच शिखर आहे कांचनगंगा. पुढील शिखर आहे अन्नाईमुडी. अन्नाईमुडी केरळ राज्यामध्ये येते आणि त्याची उंची आहे 2695 मीटर. अन्नाईमुडी हे पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर आहे. पुढील शिखर आहे कळसुबाई. कळसुबाई आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये येते. कळसुबाईची उंची आहे 1646 मीटर आणि हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. पुढील शिखर आहे गुरुशिखर. गुरुशिखर राजस्थान राज्यामध्ये येते आणि याची उंची आहे 1722 मीटर. गुरुशिखर हे अरवली पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. त्यानंतर आहे दोडाबेट्टा. दोडाबेट्टा हे तामिळनाडू राज्यामध्ये येते आणि याची उंची आहे 2637 मीटर. हे निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. पुढील शिखर आहे धुपगड. धुपगड हे मध्य प्रदेश राज्यामध्ये येते आणि याची उंची आहे 1350 मीटर आणि हे सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर आहे. धन्यवाद.